Rajmudra Banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595.
City News, वसा जनसेवेचा.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवून या. विठुरायाच्या चरणी केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव सपत्नीक नतमस्तक होऊन सर्वांना चांगलं आयुष्य, आरोग्य लाभो आणि बळीराजासाठी चांगला पाऊस पडू दे, असं साकडं विठू चरणी घातलं आहे. आषाढी एकादशी निमित्त दरवर्षी लाखो भाविक आणि वारकरी दिंड्या श्री क्षेत्र पंढरपूर येथे जाऊन विठुराया चरणी नतमस्तक होतात. डोळ्यांचं पारणं फेडणाऱ्या भक्तिमय सोहळ्यासाठी राज्यातील कानाकोपऱ्यातून लाखो वारकरी विठ्ठल नगरीत विठ्ठलांचरणी नतमस्तक होण्यासाठी एकवटतात. आषाढी एकादशी निमित्त श्री पांडुरंगाची शासकीय पूजा राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सहचारिणी सौ लताताई यांच्या हस्ते संपन्न झाली. यावेळी केंद्रीय आयुष स्वतंत्र प्रभार तथा आरोग्य कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्या सहचरणी सौ राजश्रीताई जाधव याही उपस्थित होत्या. केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी श्री पांडुरंगाचे मनोभावे दर्शन घेतले. देशातील प्रत्येक नागरिकांना चांगलं निरोगी आयुष्य मिळू दे, अन्नधान्य पुरवणाऱ्या बळीराजासाठी दमदार पाऊस होऊ दे, असं साकडंही केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी विठुराया चरणी घातलंय. देशाचे केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री तथा बुलढाणा जिल्ह्याचे खासदार प्रतापराव जाधव हे विठुरायाचे परमभक्त आहेत. कोरोनाचा 2 वर्षांचा कार्यकाळ सोडला तर गेल्या 41 वर्षांपासून ते आषाढी एकादशीला नियमितपणे विठूचरणी नतमस्तक होण्यासाठी जात असतात. प्रतापरावांची 41वी वारी महत्त्वपूर्ण ठरली, कारण शिवसेनेचे नेते आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्यासोबत शासकीय पूजेला उपस्थित राहण्याचा मानही केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांना मिळालाय. City News Buldhana. Maharaja Agrasen resort, Chikhli. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या, पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर 50 लोकांपासून 5000 लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर 9822897747 आणि 9011065879 आणि 7743951901. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.